वीस एक टन आहे ना, ते पंच्याहत्तर सौदा केला त्याचा.
एकशे पंच्याहत्तर रुपये सौदा झाला.
हो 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 हो.
म्हणजे दररोज दहा दहा रुपयाची वाढ आपल्याला पाहायला मिळायला लागली आता.
हो हो, तेव्हाच फोन केलता तुम्हाला कालच.
हा,
कालच झालता सौदा.
नाही काल काय झालं, मी ज्यांची एकशे पासष्ट रुपये बाग गेली त्यांच्या बागेत जाऊन आलो आणि मी तुम्हालाही म्हटलो तुमच्या.
हा हा, ऐकलं तुमचं.
हा मी
तुमचं स्टेटस ऐकलं मी, ते पाहिलं.
<laughs> हो
हा, तुमच्या तुमच्याकडे लक्ष आहे आमचं.
आहे ना.
हा, हो हो हो, तुमच्यामुळेच आमचं चांगलं होतंय.
आ- आम्हाला तुमचं
हा.
नक्की नक्की नक्की. हो का, तुमचं चांगलं झालं ना, तुमचं गाळ गाबाळ जरी आमच्याकडे भविष्यात काय आलं तरी आम्हाला पुष्कळ आहे.
हो हो. हा.
शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजेत,
हो हो हो, चालेल चालेल, ठीक.
कारण सगळ्यांचाच माल काय जागेवरून जाणार नाही. उर्वरित लोकांचे डाग आलेले आहेत, थोडासा मीडियम आहे, ते शेवट व्यापारी घेतच नाही जागेवर.
हा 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 हा.
ते आम्ही विकायला तयार आहेत ना, पण तुमचं होत असेल जागेवर पैसे, अडचण नाही ना की आज तुमचा एकशे साठनी तुम्ही सौदा तो झालेला पूर्ण करून एकशे पंच्याहत्तरचा सौदा करताय.
ठीक
ही खूप कौतुकास्पद बाब आहे.
आहे.
महाराष्ट्रात पहिलं नाव तुमचंच लागलं एकशे पंच्याहत्तरला समजा.
हो हो ठीक.
आणि आता स्पर्धा चालू झालेली आहे. क्लायमेट कोरडं असेल ना, मी तुम्हाला सांगतो जुलैमध्येच दोनशेचा आकडा पार करणार हे मी शब्द दिला होता आणि तो आज तुम्ही एकशे पंच्याहत्तर पर्यंत पोहोचला.
हो हो
मला वाटतं एक चार पाचच दिवस झाले असेल मी पंढरपूरला गेलो होतो.
हो हो
मागच्या ह्याच्यात पंढरपूरचा एकशे पन्नासचा आज पंचवीस रुपयाचा टप्पा हे आठ दिवसात पार पाडला.
हम्म.
उद्या आठ दिवस होतील, उद्या मी शेतात जाऊन आलो त्यांच्या.
हो हो हो.
हम्म काय हरकत नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि जमलं तर मी येतोच, पण दोन दिवस माझा पुढं दौरा आहे नाशिकला, पण मी सकाळी लवकर जातोय.
ठीक ठीक. हो, हो. ठीक आहे, नाही संपलं आता माल उद्याला.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हम्म.
तुमचं झालं समाधान. आपल्या आपल्या स्पीडनी एवढा रेट वाढत जातो आणि तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळाला.
हो. ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुम्हाला मी जे सांगितलं त्याचा नक्कीच फायदा झाला.
हो हो हो.
हा, नाही नाही, युट्यूब चॅनलवर जे सांगितलं त्याचा फायदा झाला का?
बरोबर बरोबर. हो मग हो. हो.
हा
शंभर टक्के, शंभर टक्के.
हा, मग हे जरा थोडंसं एकमेकांना कळलं ना तर मार्केट जे जागेवर कमी रेटमध्ये जात आहेत
हम्म, हम्म.
ती कुठ
बरोबर बरोबर आहे.
ती कुठंतरी आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतायत.
Okay okay.
हम्म, आता काय राहिला माल का सगळा संपला?
नाही आहे बाकीचा दोन नंबर.
हम्म
मागे राहील बारीक.
बर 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 बर, तो त्यावेळेस मार्केटकडे येऊ द्या.
हो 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 हो.
हा, चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
ठीक, चालेल चालेल. हा. हो हो. धन्यवाद.
जे शंभर जे शंभर रुपयाची पावती बनते तिथे माझ्या डॉक्टरचं नाव सांगितलं तर सत्तर रुपयाची पावती बनते दादा.
नक्कीच. म्हणजे शेतकरी शेतकरी राजाचा फायदा झाला पाहिजे हे तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवलं तरी कुठेतरी बळीराजा सुखी होईल.
आणि मी माझ्या तोंडून आज सांगण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही रविवारी इथे याल, एक शब्द बोलणार नाही दादासाहेब मी तुम्हाला, शेतकऱ्यांकडूनच माझं सगळं अपडेट मिळून जाणार आहे.
हा हा. हम्म हम्म हम्म.
आणि मला आमदार येणार नाही एवढं अं, म्हणजे आनंद नाही, पण तुम्ही येणार त्याच्या मला चार पटीने आनंद होणार आहे.
अरे बापरे.
कारण आमदार हा राजकीय माणूस आहे, तुम्ही प्युअर शेतकऱ्यांचे भलं करणारे माणूस आहे.
नाही, काही अडचण नाही. शेवट शेतकरी हिताशीच आपण निर्णय घेत असताना आज आपल्याला कुठलंही पद असण्यापेक्षा आज मला एकच आहे की शेतकरी हित आणि शेतकरी पक्ष आणि शेतकरी जात ही महत्वाची जो जोपासायची. आपल्याला कुठल्याही पक्षाचा किंवा कोणत्या व्यक्तीचा द्वेष करण्यापेक्षा आपल्याला आपल्याच माणसाचा मान सन्मान हा उंच करण्याचा हेतू ठेवायचा आहे.
नाही दादासाहेब, मला अं, खरं सांगतो, पहिला फोन आपला बोलल्यानंतर मला त्यादिवशी झोप नाही लागली होती, कारण का माझं तुमच्याशी बोलणं झालं म्हणून.
हा.
आणि आज परत मला वाटतं की मला झोप लागणार नाही, कारण तुम्ही रविवार फिक्स सांगतायत म्हणून.
अरे बापरे, बिंदास झोपा.
आणि मी तुम्हाला शब्द देतो दादासाहेब, एक रुपया कुणाला न देता, एक रुपयाची कुणाला दारू न पाजता, कारण मी मानवपंथी माणूस आहे, धार्मिक माणूस आहे, मला कुठल्याही प्रकारचा शोक नाहीये.
हा. अच्छा.
आणि ज्या ज्या शेतकऱ्याची मी बाग घेतलेले आहेत, जे व्यसन करणारे शेतकरी त्यांना पहिले व्यसन सोडायला लावले, नंतर डाळिंबाचा नाद लावलाय.
बरोबर आहे.
तर माझा एकही शेतकरी तिथे आवाज देऊन नाही तर तुम्ही येणार म्हणून जमलेला शेतकरी असणार आहे. आणि कमीत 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 कमी तुम्हाला सांगतो शंभर सव्वाशे शेतकऱ्यांची टीम असणार आहे माझी तुम्ही बांधावर आल्यानंतर.
नक्की नक्की, काही अडचण नाही.
कमीत कमी तुम्हाला तेवढं बोललोय मी, त्याच्यानंतर मग तुम्हीच काउंट करून घ्या.
मला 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 एकच कळतंय, मला गर्दीपेक्षा दर्दी लोकांच्या पर्यंत जायचे. मग त्यात ते दहा लोक आहेत का पाच लोक आहेत का शंभर आहेत का हजार आहेत, पण दर्दी लोकांच्या पर्यंत मला पोहोचायचे, महाराष्ट्रात नाहीत वेगवेगळ्या राज्यात सुद्धा.
हं. हं. नाही नाही, काही अडचण नाही दादा साहेब, तुम्ही शंभर टक्के यावं अशी अपेक्षा करतो. आणि रविवार तुम्ही वार सांगितलं, मला एक अजून आनंद झालाय की मला स्वतः तहसीलदार आमचे बोलले की तुम्ही आमच्या अ, शासकीय कामाच्या पिरियडमध्ये न ठेवता असं काहीतरी संडे वगैरे ठेवा, जेणेकरून आमच्या छोट्या मोठ्या सर्व कर्मचारी तुमच्याकडे येता येईल बुवा असं.
हं. नक्की बोलवा त्यांना. मी तसाच प्लॅन आहे माझा. मी रविवार शंभर टक्के तुमच्यासाठी राखीव ठेवतो.
हो, आणि मालेगावपासून काही जवळच आहे, आपलं एक तासाचा रस्ता आहे फक्त.
कुठेही असू द्या, मी पोहोचणार तिथं.
हो.
तर राजस्थानात पोहोचतोय, गुजरातमध्ये पोहोचतोय आणि माझ्या महाराष्ट्रातल्या कोपऱ्यात पोहोचायला मला अ, अडचण येणार नाही.
काही अडचण नाही दादा साहेब तुमचं.
मी कुठेही पोहोचेल.
आणि फक्त रिक्वेस्ट अशी असणार दादा साहेब तुम्हाला, मॉर्निंग टाइमला आले ना खूप बेटर होईल आपलं.
चालेल, करूया तसाच प्रयत्न.
हो, मॉर्निंग टाइमला आले तर बरं होईल, कारण काय माहिती आहे का, मी एक ग्रामीण भागातला आणि सर्वसाधारण शेतकरी असल्यामुळे माझ्याकडे असं इन्स्ट्रुमेंट नाहीये की जेणेकरून तिथे आपल्याला म्हणजे लाईट वगैरे लावता येईल किंवा असं करता येईल बुवा. दिवसामध्ये ज्या गोष्टी भेटतील, कारण जवळून तुम्हाला बघण्यासाठी सगळे लोक आतुर आहेत.
नक्कीच, नक्कीच. मी अ, दुपारच्याच टायमिंग आपण सकाळचा किंवा दुपारपर्यंतचा टायमिंग आपण निश्चित करूया.
चालतं चालतं, काही अडचण नाही. एक दोन वाजेपर्यंत जरी टायमिंग झाला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
होईल, होईल. मी नाशिकमध्येच असेल त्यावेळेस तिथं आपण करूया प्रोग्राम.
चालतं साहेब, काही अडचण नाही.
चालेल, चालेल. खूप खूप धन्यवाद.
चालेल. धन्यवाद धन्यवाद.
<chuckles> <chuckles> नक्की, नक्की, नक्की.
तुम्हाला धन्यवाद दादाश्री. हो, चालतं.
Okay, okay.